नमस्कार, नवजीवन करा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज अग्निवीरची मुलं तयारी करत आहेत, त्यातली काय पोलीस भरतीसुद्धा तयारी करत आहेत. मुलांचं गोळ कमी पडत होतं, मी आज मुलांचा आऊट ऑफ गोळ करून दाखवणार आहे. त्या गोळा आऊट ऑफ करण्यासाठी काही व्यायाम करावा लागतो. तो व्यायामानं आपली बॉडी हलकी होती आणि हलकी झाली की आपल्याला गोळा टाकायला सोपं जातं. तर तुम्ही सुद्धा हा करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओमध्ये काय काय वर्कआउट करतात आणि मुलांचं गोळा आऊट ऑफ पडतात का ते आपण चेक करूया. चला तर मग जाऊया व्हिडिओमध्ये.
5, 5, 5,
ओके, काय करायचं? बस बस. वर. हात आणायचा, हात. मागं जोरात जोरात. हळूहळू, हळू, हा. जोरात. हा. हात पण मागं सरला पाहिजे. ओके, चलो चलो, टिप्स मारायचे, हात टाकायचे. 4, 5, 6, 7, ओके. खाली जायचं, हात टेकायचं. चला. हा हा, बरोबर पाहिजे. वर. काय नाही वाटलं. हा, एक. वर. एक. Stop. Yes.
कानाच्या मागे गेला नाही पाहिजे. गोळा जास्त वेळ हातात ठेवायचा नाही. गोळा घेतला की खोल श्वास घ्यायचा. काय घ्यायचा? खोल श्वास घ्यायचा. आपला इथं गोळा हातात घेतला की विचार बंद झालं पाहिजे सगळं डोक्यातलं. आलं का लक्षात? डोक्यातलं विचार म्हणजे गोळा पडतोय का माझा, केवढा पडेल, मनात कुठलाही विचार आला नाही पाहिजे अंतर मनात. तर त्याला काय करायचं? श्वास घ्यायचं, वाजवायचा, असं करायचं नाही, एकदम श्वास घ्यायचा म्हणजे विचार थांबतात. बरोबर? गोळा हातात घेतला, गोळा इतका फिट धरायचा की बस. आलं का लक्षात? जेवढा गोळा फेका येईल ताकदीनं, स्पीडनं, तेवढा फेकायचा. बरोबर बॉडी घ्यायची, जेवढा स्पीडनं फेका येईल तेवढा फेकायचा. आवटा बरोबर असो, आवटा पण टाकायचं. का आलं? टाक पारस, टाक. चल अबे गुड, मस्त. चल लगेच टॉप बघ. हा आला बघ, जोर लाव, टाक, चल. जोर लावायचा, बॉडी हलकी ठेवायची. पाडव, खोल श्वास. बघ आला. चल आता टाक. हातात गोळा असा पकडायचा, बस. गोळाला वाटलं पाहिजे आता ह्यो आपल्याला येडा करतोय. हट! जरा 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 जोर कमी पडला, पिशा टाक. जोर लावायचा, जोर पाहिजे. हट! बस, चल टाक राजा, टाक आबी पण टाक आबी. चल, रापकिने आला पाहिजे, रापकिने. हट! काय टाकतोय? रग नाही का अंगात? रग ठेवायची, हातात आली पाहिजे पावर, सगळी शक्ती एकवटायची. बघ, तुझ्या एवढा टाकला देणं आहे का त्याच? रग ठेवायची, रग जोरात फेकला पाहिजे, तिला काम ठेवायचं नाही. रगीनं टाकायचं, रगीनं.
चल, आला पाहिजे होय. जोर ठेवायचा. ते सगळं रगीव काम आहे, ताकदीव काम आहे. मिळमिळे धरायचा नाही. हल, मिळमिळे धरतय. रगीनं धरायचा. उंची केवढी आहे, सापकीने आल्या पाहिजे. झटका आला की रपकीने पडला पाहिजे आउट ऑफच्या रेशिओ. हल, शाबास. हा झटका देतोय या ब्या काठी जाय बघ. झटका द्यायचा वर, मानापासून सरळ वर फेकायचा. वर गेला पाहिजे वर. चाल जोरात. कसं फिरलं? जोर लाव जरा, धर. राग येऊ दे वाईट. ताकद लाव एकदम. हा. बघ कुठे गेला, गेला का? जोश न टाकायचा, रागात फिंगवायचा. फुटणं फुटणं गेला पाहिजे, फुटणं फुटणं पुश झाला पाहिजे, फुटणं. हट. बघ, गेला बघ, गेला का? टाका. असं जोश मध्ये गोळा टाकायचं, जोश पाहिजे. जोश पाहिजे, जोश. हट. बघ. हा, कसं आहे पारस, तुझा नाही मला आवडला बाबा. माझा पाय दुखा लागला. हा, मस्त. फिरला काय सगळं? मस्त. ती सुलतान का नाही झटका दिला ना, तसं झटका बसला पाहिजे. एक हो. तो गोळा आहे ना, कानाच्या माग गेला नाही पाहिजे. त्यानं बरोबर झटका दिला. हिथं ठेवायचं, हिथं हिथं पुढं पुढनं झटका द्यायचा. काय का डिप्स मारतो का काय मारतो? जातो का बाहेर? काय मारलाय का डिप्स? व्यायाम करतो का तुमच्याकडे? काय नाही, जातो का नाही? झटका फक्त रपक्या पाहिजे. हे लावा, हे बरोबर असं मारा. आता ह्याच्याकडे ताकद किसते, गोळा पुढे गेलाय का? हे लावताय का? हे फक्त ह्याला झटका लय जोरात बसत नाही ह्याला. काय का नाही, हे असं लावला झटका बसत नाही.
व्यवस्थित नाही, ती लिमिटेड घेऊ. विषय मारायचा, बोटात पावर आली पाहिजे. हा जोश हाण! असं मरतुंगड्या धडपडायचं नाही, जोरात एकदम जोश मध्ये पावर पाहिजे हातात. एक गोळा टाका पण जोश मध्ये. राजानं टाकला चांगला, सगळी चांगली पडते. हाल जोश नाही, जोश नाही है. जोश पाहिजे, जोश. तर ताकद संपली.
प्रेम्याचा काम पटला.
हा.
प्रेम्याचा.
हे बघ. असं आहे. वेग असा झाला पाहिजे. हे भास्कर व्हिडिओ.